पहिली गोष्ट, या मुंढेवाडी गावामध्ये पहिल्यांदा प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही कोणतीही मदत घेऊन आलेलो नाही. मुंडेवाडीच्या जिगरबाज शेतकऱ्यांनी आजपर्यंत संघर्षामधनं जी शेती पिकवली होती, त्या शेतीचं नुकसान झाल्यानंतर त्यांच्यासोबत उभं राहणं हे आमच्यासारख्या तमाम लोकांचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही कर्तव्यापोटी इथं आलेलो आहोत, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मदत आणली असं कुणी नाही. खरं तर या मुंडेवाडीमध्ये आल्यानंतर बोलायचं काही कारणच नव्हतं, पण खऱ्या अर्थानं आज या तुम्ही सगळे जर इथं आलेले असताना, माझ्या माता माऊल्या इथं आलेल्या असताना तुमच्यासोबत प्रेमाचं, आधाराचं आणि सामर्थ्याचं दोन शब्द व्यक्त केलं पाहिजे, तुमच्या समोर बोललं पाहिजे, म्हणून आज तुमच्या समोर या ठिकाणी उभा आहे. सगळ्यात पहिल्यांदा डॉक्टर साहेब एक लक्षात घेतलं पाहिजे की खरं तर आपण यांना आधार देणारं कुणीच नाही. एका दाण्याचं हजार दाणं करण्याची सृजनशील ताकद या जगात कोणापाशी असेल तर ती फक्त शेतकऱ्यामध्ये. एकदा पेरल्यानंतर एखादा पावसाचा सडाका आला, सुलतानी संकट आला आणि सुलतानी संकट आल्यानंतर मातीमध्ये टाकलेला दाणा वाहून गेल्यानंतर पुन्हा दुबार पेरणी करून पुन्हा तेवढ्याच ताकदीनं या निसर्गाची दोन हात करण्याची ताकद सुद्धा या शेतकऱ्यामध्ये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मला या गोष्टीचा अभिमान वाटतोय की आज पूर उतरून डॉक्टर साहेब 2 ते 3 दिवस झाले आणि 2 ते 3 दिवसामध्ये या मुंडेवाडीच्या जिगरबाज सगळ्या गावकऱ्यांनी एकजुटीनं, एका प्रेरणेनं आणि एका ताकदीनं या गावातली लाईट सुद्धा 2 दिवसाच्या आत जोडली, ही कौतुकास्पद गोष्ट आहे. एक लक्षात घ्या, पूर काय फक्त एकट्या राहुलच्या घरी आलाय आणि बालाजीच्या घरी आला नाही असं नाही, बालाजीच्या घरी आलाय आणि एखाद्या संभाजीच्या घरी आलाय असं नाही, पूर सरसकट सगळ्यांच्या घरी आलाय. त्याच्यामुळं पूर सरसकट सगळ्यांच्या घरी आलेला असताना सगळ्या गावकऱ्यांनी हातात हात घालून उभं राहणं गरजेचं आहे. आणि मला मुंडेवाडीकरांचं अभिनंदन आणि कौतुक ह्याच गोष्टीसाठी करावं वाटतं की एखाद्या गोष्टीचं वाटप सुरू असताना किंवा एखादा सरकारी अधिकारी या गावामध्ये पाहणी करायला असताना किंवा या गावामध्ये एखाद्या मुक्या जनावरांच्या व्याकुळतेपोटी त्यांच्या मुरगासाची सुग्रासाची गाडी आलेली असताना एवढ्या शांततेत आणि एवढ्या समन्वयानं वाटप होणारं मला वाटतं तालुक्यातलं नावाजलेलं आणि नाव घेण्यासारखं मुंडेवाडी.
हे बघा, आज वेळ मुंडेवाडीवर आहे. आज काय मुंडेवाडीच्या सीना नदीच्या काठावर असणाऱ्या ह्या सगळ्या गावकऱ्यांवर आहे, तीच वेळ उद्या आमच्यावर असू शकते. पण आपल्याला आता ताकदीनं उभं राहावं लागणार आहे. आपल्याला एकामेकाचं मतभेद, गट तट हे हिथं सांगायची खरं तर गरज नाही, कारण गावानं एकतेचं दर्शन करत हे सगळं बाजूलाच केलंय. आणि हे एकटं तिकटं कोण करू शकत नसतं. हे बालाजी असेल राहू ही करू शकत नसतात. जोपर्यंत या मुंडेवाडीतला सगळ्यात सर्वसामान्य जमिनीवरचा माणूस तुमच्या सगळ्यांच्या प्रमुख मंडळींच्या समोर प्रामाणिकपणे आणि समन्वयानं उभं राहत नाही तोपर्यंत तुम्ही काय करू शकत नसता. आणि ही एकदा ताकदीनं तुमच्याबरोबर उभं राहिल्यावर तालुक्यातली सुद्धा ताकद तुमच्या समोर शांत बसत असते आणि नमत असते. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ते मुंडेकरांनी करून दाखवले. त्याच्यामुळं एक लक्षात घ्या, मागं आपल्याला आपण ज्यावेळेस शाळेला होतो त्यावेळेस कविता होती, गंगामाई पाहुणे आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला संगे घेऊन आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. आणि अशा वेळेस पुन्हा कवी पुढे लिहितो, खिशाकडे हात जाता जाता हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. आता मुंडेवाडीकरांनी जी ताकद दाखवायची शेवटच्या चार ओळीत आहे. पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, आणि पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. ही एक लक्षात घ्या, ही आसमानी संकट आहे आणि ह्या आसमानी संकटाला तोंड द्यायचं आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या कुणी शिकवलं नाही, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांनी शिकवलंय. आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचं रक्त तुमच्या माझ्यामध्ये धमन्यांमध्ये वाहतंय. घोड्यांच्या टापांचाही आवाज कुणालाही ऐकू न येता अमावस्याच्या रात्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुमच्या माझ्यासारख्या मावळ्यांनी कित्येक किल्ले सर केले, कित्येक अडचणीतून त्यातून मार्ग काढलाय. आग्र्याच्या दरबारामध्ये अडकल्यानंतर सुद्धा शिवाजी महाराजांनी तिथं हातावर तुरी देऊन सुटका करून घेतली. त्याच्यामुळं ह्या पुराच्या संकटातनं तर 100% आपण बाहेर पडणार आहोत, परंतु कुणीही खचायचं नाही, कुणीही हरायचं नाही, कुणीही हरण्याचा विचार मनात आणायचा नाही. आता ही जी मी तीन गोष्टी सांगितल्या त्याला मला तुमच्यात आवाज पाहिजे.
आणि तुम्ही ते नाही म्हणून मोठ्या ताकदीनं सांगितलं पाहिजे. या सीना नदीला आलेल्या पुरामधून कुणीही खचायचं
नाही.
या सीना नदीला आलेल्या पुरामुळं कुणीही हारायचं नाही. आणि या सीना नदीला आलेल्या पुरामुळे नुकसान झाल्यामुळं कुणीही हरण्याचा विचार मनात आणायचा नाही. एवढ्या ताकदीनं जर तुम्ही मी उभा राहिलो तर तुमच्या लेकराबाळाचं भविष्य 100% उज्ज्वल असणार आहे. ही जी टोपीवाली मान थरथरत असणारी, केस पांढरी झाली जी माणसं दिसती ती त्यांनी आयुष्यामध्ये अनेक संकटाला तोंड दिलंय. आपण जी नवीन पिढी आहे, एवढी संकट कदाचित आमच्यावर आली नसतील मामा. तुम्ही ह्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या संकटांना तोंड दिलंय. त्यावेळेस तंत्रज्ञानही नव्हतं, आता आमच्यासोबत तंत्रज्ञान आहे. 2 दिवसात आम्ही पूर ओसरल्यावर इथं आलोय, गावामध्ये लाईट आली. तुमच्या कित्येक वर्ष कित्येक पिढ्या बिन लाईटीच्या गेल्या, अंधारात गेल्या, मिनमिन त्या डोळ्यामध्ये गेल्या, परंतु तुम्ही ती डोळ्यातली स्वप्न कधी हरू दिली नाही. डोळ्यातल्या कधीही तुम्ही प्रेरणा आणि ऊर्जा कधीही वाया जाऊ दिली नाही आणि तीच प्रेरणा आणि तीच ऊर्जा तुम्ही ह्या सगळ्या आमच्यासारख्या तरुणांमध्ये भरली आहे. त्यामुळे मला विश्वास आहे तुम्ही दिलेल्या मार्गदर्शन आणि प्रेरणेमुळे या मुंडेवाडीतला तरुण तुमच्यापेक्षा 10 पट ताकदीनं तुमच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी उभा राहील आणि तालुक्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये पुन्हा ताकदीनं नाव उज्ज्वल करण्यासाठी उभा राखेल याचा मला विश्वास आहे. आता शेवटी आम्ही आवर्जून मुंडेवाडी का निवडलं तर मुंडेवाडीमध्ये पहिल्यापासून आम्ही मदत देतच होतो, परंतु या टप्प्यावर तुमच्या सगळ्याबरोबर संवाद साधण्यासाठी म्हणून आलोय. खऱ्या अर्थानं त्या मोहोळ तालुक्यातल्या, शहरातल्या, राज्यातल्या पूरग्रस्तांसाठी मदत केलेल्या प्रत्येक पवित्र आत्म्याला आपण नमस्कार केला पाहिजे, त्याचा आपण मनापासून आभार मानलं पाहिजे. मोहोळ तालुक्यामध्ये तर डॉक्टर साहेब असतील, नाना असतील, सोमबापू असतील, ही दाजी असेल, सोमा असेल, पुन्हा रत्नाकर असतील, मनोज तात्या असेल, नाना असेल, तिकडं असणारी वेगवेगळी टीम असेल, त्रिपाल असेल, नागेश मालक असतील, कौशिक तात्या असतील, ही सगळे शिवरत्न असेल, विजय असेल, महेश असेल, सत्यवान मेंबर असतील, ही सगळी माणसं अजूनही बरीच आहेत, मी सगळ्यांची नावं इथे घेऊ शकत नाही. ही सगळ्या ताकदीनं तुमच्या बरोबर होती. ज्या वेळेस एखादा व्यक्ती आजारी पडतोय म्हणल्यानंतर दवाखान्याच्या दवाने ओपीडीच्या ओपीडी गच्च भरलेल्या असायच्या, त्यावेळेस आमचे डॉक्टर प्रमोद पाटील असतील, डॉक्टर अच्युत नरोटे असतील, त्यानंतर गुजरे डॉक्टर असतील, स्वामी डॉक्टर असतील, पुन्हा त्याच्यानंतर हिंदूराव असतील, सागर फाटे असतील, ही सगळी मंडळी ताकदीनं सगळ्या लोकांमध्ये डॉक्टर साहेब तुम्ही जात होता.
ज्या डॉक्टरला आपण देवदूताप्रमाणे मानायचो तो देवदूत गावामध्ये येऊन उपचार करत होता. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस आपल्याला आपल्याच हातामध्ये हात घालून समन्वयानं परिस्थितीतनं बाहेर पडायचं असतं. आणि मी तर खरं सांगतो, अतिशयोक्ती करत नाही, ह्या मुंढेवाडी गावाकडनं अनेक गावांनी शिकलं पाहिजे की काय समन्वयानं काय एकामेकाला सहकार्य करत या अशा कठीण परिस्थितीतनं मार्ग काढायचा असतो. आणि एक दिलानं एक जीवानं, दोन शरीर असतील तरी एक मनानं या संकटाशी सामना कसा करायचा असतो. आणि मला असं वाटतंय की हे तुम्ही सगळं करत असताना तुम्हाला मार्गदर्शन ह्या सगळ्या ज्येष्ठ मंडळीचा आणि तुमच्यावर संस्कार सगळ्या त्या माऊल्यांचे आहेत. म्हणून या ठिकाणी ही ऐतिहासिक परिस्थितीतनं कठीण अशा परिस्थितीत सुद्धा या मुंढेवाडी गावानं मार्ग काढला. ही जास्त बोलण्याची वेळ नाही. शेवटी जाताना एकच सांगतो, ताकदीनं उभं राहायचं आहे, कुणीही धीर खचू द्यायचा नाही. आज जी सेवागिरी संस्थांना ही जी मदत पाठवली पुण्यावरून आवर्जून, ती सुद्धा त्यांनी प्रेमापोटी पाठवले. ताकदीनं उभं राहायचं आहे, कुणीही हरण्याचा मनात विचार सुद्धा आणायचा नाही, कुणीही निराश व्हायचं नाही. पुन्हा तेवढ्या ताकदीनं आजपर्यंत आपली पिकं आपण हातावरच्या फोडासारखी जपली, लेकराप्रमाणे त्यांना मोठं केलं आणि ती सगळं डोळ्यापुढं वाहून गेलं. मी काल परवाही म्हणलो की अक्षरशः डॉक्टर साहेब सालटक अंगावरचं कातडक सोडल्यानंतर जसं एखादं थडगं उभं राहतंय तशी पिकाची ऊसाची पिकं त्या ठिकाणी सालट उघडून हाय अशी थडग्यासारखी उभी आहे ती. काळजात चर्र होत ती बघितल्यावर. अक्षरशः लेकराप्रमाणे त्या पिकाला जीव लावलाय. आज ज्या ह्या सगळ्या ज्येष्ठ मंडळीच्या टाचाला भेगा पडल्या त्या ही रुमण्यावर आयुष्यभर हात ठेवून कुळव हाणण्यामध्ये पडल्या त्या, आणि ती कुळव हाणत हाणत यांनी शेतं बागायत केली. आयुष्याची सगळी कमाई त्या पाईपलाईनीमध्ये, मोटरमध्ये आणि ती ऊस बागायत शेतं बागायत करण्यामध्ये घातली. आणि ती अशी समोरनं 2 दिवसात वाहून जात असताना आपलं एखादं तरुण वयात आलेलं पोरग एखाद्या ट्रकच्या चाकाखाली गेल्यानंतर ज्या वेदना माऊलीला आणि त्या बापाला होत्या त्या तेवढ्याच वेदना तुम्हाला होत्या त्या, ह्याची मला जाणीव आहे. कारण माझं सुद्धा 4-4.5 एकर ऊस असाच वाहून गेलाय आणि 0.75 एकर जमीन मातीसहित वाहून गेली. पण मी जिद्दीनं उभा राहू शकतो आणि मी माझ्या शेताकडे बघण्याच्या आधी मी तुमच्यासोबत उभं राहणं माझं कर्तव्य आहे. मी हरलो तर तुम्ही हरणार आहे, तुम्ही हरलं तर तुमच्याकडे बघून वाजून 4 माणसं हरणार आहे. त्यामुळे आपल्याला हा पराजयाचा इतिहासच पुसून टाकायचा आहे आणि ह्या पराजयामधून विजयाच्या वाटेनं पुन्हा एकदा मार्गक्रमण करायचं आहे. ह्या मुंढेवाडी गावातली सगळी तरुण मंडळी, सगळी ज्येष्ठ मंडळी पुन्हा त्याच प्रेरणेनं आणि त्याच जोशानं सीनामाईला नमस्कार करून पुन्हा तीच वाहून गेलेली शेतं आणि उद्ध्वस्त झालेली पिकं उभी करण्यासाठी ताकदीनं उतरतील हा विश्वास व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
मला म्हणजे जास्त वेळ घेणार नाही. आता वकील साहेबांनी बरेचसे मुद्दे मांडले, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आता मला असा मांडावासा वाटतो, आता जी परिस्थिती झाली आहे, हे झालेलं नुकसान म्हणजे वर्षानुवर्ष आपण जी सुपीकता त्या जमिनीमध्ये जोपासली होती ती वाहून गेली, पिकं बरीचशी सगळ्यांचे नासाडे झालेत. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा बहुजन समाजामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते आणि किती त्याच्यावर प्रबोधन केलं तरी लोक त्यातनं बाहेर पडत नाहीत, ती म्हणजे की हाऊस मोज. म्हणजे जसं लग्न आलं, वास्तुशांती आली, बोकडाचा कार्यक्रम आहे, म्हणजे ह्या गोष्टीत आमाप पैसा घालवतो, कर्ज काढायची आणि एकदा एकदाच परत परत लग्न होत नाही बाबा, एकदाच करायचं आहे. तर आता ह्या पूरग्रस्त भागातल्या इथल्या सगळ्या मुंडेवाडीकरांना माझी विनंती आहे की एकतर ग्रामपंचायतला मी विनंती करतो, गाव लेवलला तुम्ही सामुदायिक विवाहाचं गावातल्या गावात 4-5 लग्नाचे नियोजन करा आणि कमीत कमी खर्चामध्ये अगदी कुणाला सेपरेट करायचं असेल तर त्या तरुणांना सुद्धा माझी विनंती आहे, कारण हे झालेलं नुकसान पुढचं 5-10 वर्ष तरी त्या गोष्टीला भरायला लागणार आहे. त्यामुळे उगेच हाऊस मौज मजा डीजे डॉल्बी अमुक तमुक ह्या खर्चात पडण्यापेक्षा, अजून कुटुंबाला कर्जाच्या खाली ढकलण्यापेक्षा माझी विनंती आहे की आपल्या मुलांना चांगल्या शिक्षणासाठी खर्च करा आणि ह्या दुःखातून जसं की बाबा आम्हाला काही जरी फटका नाही बसला तरी आम्ही तुमच्या शेजारी आहोत, आम्ही तुमच्या दुःखात सगळ्या ह्याच्यात सहभागी आहोतच. पण ह्या सगळ्या तरुणांना माझी विनंती की बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्ही व्यर्थ करण्यापेक्षा एकजुटीने एक टीमनं, जशी आज तुम्ही ह्या आलेल्या जे काय तुमच्या गावाला जी मदत आहे ती तुम्ही एकजुटीनं सगळ्यांनी जशी कॉन्ट्रीब्युट केली तशी या गावातल्या पुढच्या काय कार्यात सुद्धा अतिरिक्त खर्च टाळून कमीत कमी खर्चामध्ये आपले कार्य उरकावेत अशी माझी विनंती. धन्यवाद.
पहिली माणसं पण यांना कळू द्या. मोठे असते ती.
वय काय नाही, वजन वाढलंय जरा, आता दुसरं काय नाही.
अध्यक्ष.
नाही, पण माणसांना पण माहिती आता
आज आपल्या गावामध्ये
त्यांची पूर्ण ओळख करून द्या पहिला.
आज आपल्या गावामध्ये आपण पूर परिस्थितीचा सामना करत असताना मोहोळ तालुक्यातून मोहोळ तालुक्यामध्ये जेवढे सीनाकाठ भाग आहे त्या भागामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येकाला मदतीचा हात देऊन या पूर परिस्थितीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न आपल्या मोहोळचे डॉक्टर्स असतील, वकील संघटना असतील, आणि उद्योजक जे मोहोळमध्ये आहेत आणि इतर तरुण काही आहेत, बरेचसे लोकांनी, तरुण मुलांनी देखील या ठिकाणी आपलं योगदान या पूर परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी मोलाचं सहकार्य आम्हा सीनाकाठी वासियांना केलेलं आहे. त्याबद्दल मुंढेवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं मी सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. पुढील काळामध्ये आपली पिकं वाहून गेलेली आहेत, पण त्या पिकावर आपण काही पुढच्या योजना आखलेल्या असतील किंवा बाई ऊस गेल्यानंतर मला हे करायचं आहे, हे धान्य निघाल्यानंतर मला ते करायचं आहे. धान तर आपलं वाहून गेलेलं आहे, परंतु वाहून गेलेल्या धानाकडे बघून मनामध्ये अनेक विचार येत असतात. विचार येत असताना एखादा वाईट विचार त्यामध्ये येत असतो. परंतु वकील साहेब, आपण जे मार्गदर्शन केलंय, नक्कीच एखाद्याच्या मनात जर वाईट एखादा विचार येत असेल किंवा कोणी आत्महत्येचा विचार करत असेल, आयला काय राहिलं आपलं, ही कर्ज कसं फेडायचं, मेल्याला बरं, ही विचार अजिबात कुणीही मनात आणायचा नाही. वकील साहेबांनी जे मार्गदर्शन केलंय ते मार्गदर्शन ह्यासाठीच आहे आणि प्रत्येक गावाने वकील साहेब हे मार्गदर्शन होणं गरजेचं आहे, कारण पुढे विचार येऊ शकतो शेतकऱ्याच्या मनात. याच्यातून आपण एक दोन जीव जरी कुणाचं जाण्यापासून वाचवू शकलो तर या मदतीपेक्षा किती जरी मोठं या ठिकाणी आपलं कार्य आपल्या हातून या ठिकाणी घडणार आहे. तर आपल्या सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी सांगू इच्छितो की असला विचार अजिबात मनात आणू नका. कुणाच्या येत असेल तर नक्कीच आपल्या गावचे सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, त्यांच्याशी आपण खुलेपणानं बोला की माझं कर्ज फिटेल का, ही माझं असं होईल का, तसं होईल का, बिनधास्त बोला, तुम्हाला ते मार्गदर्शन करतील. कुठलीही बँक तुम्हाला जीव मारून पैसे वसूल करू शकत नाही. कोणताही सावकार येऊन तुम्हाला काय हानमार करून पैसे वसूल करू शकत नाही.
कोणची बँक
कायदे फार कडक आहेत.
वर्षभर पैसे मागायला आली तर माझ्याकडे घेऊन या त्यांना.
कोणती बँक तुम्हाला कर्नाटक गावात असेल तर Adv.Shreerang Lale वकील साहेब मोहोळमध्ये 24 तास आहेत, त्या ठिकाणी तुम्ही बिनधास्त जावा, काय अडचण नाही. पण विचार अजिबात कुणी सुद्धा मनात आणू नका. आपलं मोलाचं मार्गदर्शन वकील साहेब आम्हाला लाभलं आणि तात्याने जो विषय मांडलेला आहे
ते पण योग्यच आहे.
लय योग्य आहे.
की अमाप खर्च होतो आपल्याकडून, तर एका लग्नाला नाही म्हणलं तरी 2-3 लाख रुपये कमीत कमी बजेट आहे. खेडेगावात साधं लग्न करायचं म्हणजे 2-3 लाख रुपये जातात. तीच लग्न आपण 4-4 5-5 केली. आता आम्ही 4 लग्न केले एक वेळेस, तर आम्हाला 60,000 रुपये फक्त खर्च आलता 4 लग्न केल्यावर. एक लग्न करायचं म्हणलं तर 2.5-3 लाख रुपये आरामशीर जात होते.
उदाहरण आहे, गावातच उदाहरण आहे.
हा, उदाहरण गावात
तशी लग्न केली तर आम्ही बिनपत्रिकेचं तुमच्या लग्नाला येणार.
तर अशा पद्धतीने तात्यांनी जे मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन देखील या पुढील काळात आपण अंमलात आणूया. आणि जर आता लग्न जमी नाही तर अवघड झालं, जरी जमली तरी त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू असं आश्वासन या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि पुढील काळामध्ये एकमेकाला हाताला हात देऊन आपण या परिस्थितीतून कसं बाहेर पडू याचा विचार करूया. आणि सर्व डॉक्टर साहेब, पाटील डॉक्टर साहेब आणि आपले नाना गणेश बॅटरीचे नाना आणि इतर त्यांच्या बरोबर आले जास्त माया ओळखी नाही द्या, सोमनाथ बापू एक आहेत ओळखी. याचा सर्वांच्या ठिकाणी मी ग्रामस्थाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि आपण दिलेल्या मदतीचा या ठिकाणी कायमस्वरूपी मदत म्हणण्यापेक्षा आपण दिलेला मदतीचा हात कायमस्वरूपी मुंडेवाडीकर आम्ही स्मरणात ठेवेल अशा आपल्याला ग्वाही देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
आज जे होते ते.